ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची होणारी हालचाल आणि त्यांची स्थिती आपल्या जीवनावर शुभ किंवा अशुभ परिणाम करतात. जेव्हा आपल्या कुंडलीतील ग्रह कमकुवत किंवा अशुभ असतात, तेव्हा ते आपल्या जीवनात विविध प्रकारच्या समस्या निर्माण करू लागतात. या समस्यांनाच ग्रहदोष म्हणतात. त्यामुळे ग्रहदोष दूर करण्यासाठी ज्योतिष विविध उपाय करायला सांगतात. त्यापैकी एक म्हणजे झाडांची पूजा करणे. काही झाडांचा संबंध हा विशिष्ट ग्रहांशी असतो. त्यामुळे पाहूयात कोणत्या ग्रहासाठी कोणत्या झाडाची पूजा करावी. ग्रहदोष दूर करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात विविध उपाय सांगितले जातात. त्यापैकी एक म्हणजे झाडांची पूजा करणे. कुंडलीत जर एखाद्या व्यक्तीला मंगळ असेल तर अशा व्यक्तीचा विवाह पिंपळाच्या झाडाशी केला जातो, कारण पिंपळाच्या झाडाचा संबंध हा मंगळ ग्रहाशी असतो. अशा प्रकारे काही झाडे विशिष्ट ग्रहांशी संबंधित मानले जातात आणि या झाडांची पूजा केल्याने संबंधित ग्रहाचे दोष कमी होऊ शकतात. त्यामुळे आज आपण पाहूयात की आपण कोणत्या ग्रहांसाठी कोणत्या झाडांची पूजा केल्याने कोणत्या ग्रहांचे शुभ परिणाम मिळतात, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पहिला ग्रह सूर्य. सूर्यग्रहाच्या कृपेसाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते. ही पूजा करताना रविवारी सूर्योदयापूर्वी स्नान करा आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा. तसेच पिंपळाच्या झाडाला दिवा लावा. याशिवाय ओम ह्रीं सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. दुसरा आहे चंद्र. चंद्रग्रहाची कृपा मिळवण्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे सांगितले जाते. चंद्राची कृपा मिळवण्यासाठी सोमवारी चंद्रोदयापूर्वी स्नान करा आणि वडाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा. तसेच तुपाचा दिवा लावा. यावेळी ओम सोमाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तिसरा आहे मंगळ. मंगळ ग्रहाची कृपा मिळवण्यासाठी पळसाच्या झाडाची पूजा करण्याचे सांगितले जाते. मंगळवारी सूर्योदयापूर्वी स्नान करा आणि पळसाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा. तुपाचा दिवा लावा आणि ओम अंगारकाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. चौथा आहे बुध. बुध ग्रहाची कृपा मिळवण्यासाठी तुळशीच्या झाडाची पूजा करण्याचे सांगितले जाते. यासाठी तुम्ही बुधवारी सूर्योदयापूर्वी स्नान करा आणि तुळशीच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा. दिवा लावा आणि ओम बुधाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. शुभ परिणाम मिळतात. पाचवा आहे गुरु. गुरुग्रहाची कृपा मिळवण्यासाठी केळीच्या झाडाची पूजा करण्याचे सांगितले जाते. यासाठी गुरुवारी सूर्योदयापूर्वी स्नान करा आणि केळीच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करा. तेथे दिवा लावा आणि ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा.
सहावा ग्रह आहे शुक्र. शुक्र ग्रहाची कृपा मिळवण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे सांगितले जाते. याकरिता शुक्रवारी सूर्योदयापूर्वी स्नान करा आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा. दिवा लावा आणि ओम शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. सकारात्मक अनुभव येतील. सातवा आहे शनी. शनी ग्रहाची कृपा मिळवण्यासाठी शमीच्या झाडाची पूजा करण्याचे सांगितले जाते. यासाठी शनिवारी सूर्योदयापूर्वी स्नान करा आणि शमी वृक्षाच्या मुळाशी जल अर्पण करा. दिवा लावा आणि ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. नंतर आहे राहू. राहू ग्रहाची कृपा मिळवण्यासाठी कडुलिंबाच्या झाडाची पूजा करण्याचे सांगितले जाते. यासाठी रविवारी सूर्यास्तानंतर म्हणजेच संध्याकाळी स्नान करून कडुलिंबाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करा. दिवा लावा. ओम आणि ओम राहवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. नंतर आहे केतू. केतू ग्रहाची कृपा मिळवण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे सांगितले जाते. यासाठी मंगळवारी सूर्यास्तानंतर स्नान करा आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा. दिवा लावा आणि ओम केतवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. तर ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.